शुभ दुपार सगळ्यांना. या मस्त हे बघा चाललेला आहे स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये आपण टाकलेले आहेत कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, हळदी, लाल तिखट आणि धनिया. धनिया म्हणजे कोथिंबीर. आता मी बनवणार आहे मस्तपैकी मसालेदार, मसालेदार काय मसालेदार भेंडी. कारण ऋषी भेंडी घेऊन आला भाजीला, म्हणलं रे काहीतरी घेऊन या. घेवर तर आणलंच आणलं बरं का त्याने, पण ते भेंडी पण घेऊन आला. तर एक आता लागली बनवायला मस्त मसालेदार भेंडी. तर आता ही भेंडी बनवते मी, बघा तुम्ही सुद्धा छानपैकी घेते टाकून. आता आणखी ते रोट्या बनवून ऋषीला जायचे कामाला, ड्युटीला. आता भेंडी घेते टाकून आपण आता मस्त छानपैकी ताजी ताजी भेंडी आहे. मंडईमध्ये गेलताना ते ह्याला मार्केटमध्ये, तर म्हणला मम्मी ताजी ताजी भेंडी आहे. मग म्हणलं घे अर्धा किलो घेऊन ये बाबा. तर एक आता मस्त मसालेदार भेंडी बनवते मी. हा चला अजून पुढं दाखवते जरा. चला आता मस्त बघा रोट्या लागलेली आहे बनवायला. भेंडी तर बनवलीच आपला मस्त भेंडी मसाला, हा मसाल्यावाली भेंडी बनवली बरं का, छानपैकी बनवली. मतलब हिरवी मिरची पण आणि लाल तिखट पण दोन्ही घातल्यात मसाले. आणि आता गरमागरम अशा रोट्या लागलेली आहे बनवायला. तर या सगळ्यांनी मस्त रोटी आणि भेंडी जेवायला. आता रेशूला काय आहे ना ड्युटीला जायचं आहे, तर आता ते जेवण करून घेऊन जाईल. रोहनचं काय आज कॅन्टीनमध्ये जेवणार आहे तो, एक टाईम संध्याकाळी त्याचं जेवण इथं असतं. आणि कधी कधी मग घरून पण घेऊन जातो तो. हा दोन्ही पण असतं, काय टेन्शनवाले नाही आहे तसं. तर दोन्ही पण चालू असतं त्याचं, घरी पण जेवतो. तर चालले आता हे काय स्वयंपाक घेते. स्वयंपाक झालायच म्हणायचं, कारण हे बघा आता रोट्या टोपलंभर रोट्या केल्या छानपैकी मस्तपैकी अशा. हे बघा अशा ह्या टोपलंभर अशा ह्या रोट्या झालेल्या आहेत आपल्या, गरमागरम अगदी लय गरम आहेत, गरमच असणार आहेत. आणि चला आता भेंडी दाखवते तुम्हाला, मसाल्यावाली भेंडी. हे बघा झाली भेंडीसुद्धा तयार आहे बघा. हा का, अगदी एक नंबर भेंडी झालेली आहे, छानपैकी मस्त लागते रोटी आणि भेंडी. काय पण चांगलंच लागतं हो, बनवण्यावर असतं. हे बघा मस्त भेंडी बनवलेली आहे. या गरमागरम अगदी भेंडीची भाजी आणि रोट्या. तर चला आता 2-4 अजून ठीक आहे, भेंडी झालेलीच आहे, बंदच करते आता गॅस, है ना, गॅस बंद. रोट्या पण आपल्या झालेल्या आहेत. 1-2 अजून रोट्या मला वाटते बनवून घेते मी, है ना. चला चला या मस्त आहे बघा जेवण करायला. बनवली मी मस्तपैकी भेंडी, मसाला भेंडी, छान भेंडी बनलेली बघा अशी. हे बघा अगदी मस्त भेंडी तयार केलेली आहे. आणि रोट्या आणि रिशू जेवण वाढते त्याला, ऋषीला जेवायला देते मी आता. आणि या तुम्ही सुद्धा सगळे मस्त जेवायला. हे बघा भेंडी गरमागरम अगदी छानपैकी वाढते आता. अच्छा टिफिन पॅक कर तुझ्या बाय, वाढलंय बघा त्याला आता.
तो आने वाला है तो 19 अगस्त।
ले रिशू बैठ जा, आ जा. चाललंय ऋषीचं पण बसला बघा, त्याचं टिफिन सुद्धा करते पॅक. मंदिरात ठेवलं ना, हा
ठेवलाय ठेवलाय.
ठेवलंय मंदिरात. घेवर पण आहे, घेवरचा प्रसाद आणि भेंडी आणि रोटी. घेवर ठेवलाय ना, दिसलं का मंदिरचं? हा आणि हे ऋषीचं पण चाललंय जेवण आता. रिशू हाय तर कर दे.
काय या जेवायला सगळेजण.
हां हे काय चाललंय जेवण त्याचं. हा भेंडी कशी? हा एक नंबर छान झाली आहे ना.
एक नंबर. हम्म.
तर या सगळ्यांनी जेवायला चाललंय रिशूचं पण जेवण. मी पण घेणार आहे बरं का आता, त्याचा टिफिन पॅक करते, कारण त्याची उशीर झाला. मी आपलं निवांत जेवणार मग, कारण पोरांचं कसं असतं आणि त्यांचं टाईमशीर दिलं म्हणजे आपल्याला टेन्शन नाही. बस का रे भेंडी बघ, गरम आहे ना, तर थोडेसे थंड होईल, मग टिफिन पॅक करता येईल ना.
बस गणी.
हे काय रोटी तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचा स्वयंपाक ते पण सांगा. चाललंय रिशूचं मस्तपैकी जेवण. रिशू, बाय कर दे.
बाय.
जेवायला तर बोलव अजून एकदा.
या सगळेजण जेवायला.
आणि घ्या सगळ्यांनी काळजी.
घ्या सगळ्यांनी काळजी.
बाय.
बाय.
<laughs> घ्या सगळ्यांनी काळजी.